नमस्कार, मी माधुरी, Madhuri's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गोकुळाष्टमीनिमित्त काळ्या वाटाण्याचा सांबार. काळ्या वाटाण्याचा सांबार हे कोकणात सणासुदीला हमखास बनवले जाणारी रेसिपी आहे. तर चला आपण मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याचं सांबार वाटप घालून कसं करतात ते पाहूया. आता आपण वाटणाची तयारी करून घेऊ. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी सुकं खोबरं, एक ओला किसलेला नारळ, एक मोठा चिरलेला कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन इंच आलं, थोडी जावित्री, छोटा जायफळाचा तुकडा, दोन तीन लवंगा, एक दोन दालचिनीची साल, थोडंसं खसखस, एक छोटा चमचा काळी मिरी, एक छोटा चमचा धने, एक छोटा चमचा बडीशेप, चक्रीफूल आणि दगडीफूल, एक दोन तमालपत्र. आता आपण कढईत थोडं तेल टाकून वाटण भाजून घेऊया. त्यासाठी एक मोठा उभा चिरलेला कांदा त्यात लालसर होईपर्यंत छान परतून घेऊया. आता आपला कांदा छान लालसर झाला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आता आपलं सुकं खोबरं छान लालसर झालं आहे, ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्याचप्रमाणे किसलेलं ओलं खोबरंही आपण त्यात भाजून घेऊया. ओला खोबऱ्याला भाजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे तेही व्यवस्थित आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपलं ओलं खोबरंही छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, त्याला छान कलर आला आहे. आता आपण हे सर्व मिश्रण एका ताटात काढून पाच मिनिटासाठी फॅन खाली ठेवूया. आता आपण सर्व खडे मसाले यात भाजून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल टाकून सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि सर्व खडे मसाले यात चांगले भाजून घेऊ. ह्यात आपण आलं टाकणार नाही आहे, कारण हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला लावताना त्यात आलं चांगलं बारीक करून घेणार आहे.
आता हे सर्व खडे मसाले व्यवस्थित चांगले भाजून घेऊ. चला आता आपले मसाले चांगले भाजून झाले आहेत, आता आपण ते काढून घेऊ. आता आपलं वाटण छान भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याला छान लालसर कलर आलेला आहे. आता त्यात अर्धा चमच हळद टाकू आणि दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे टाकू. हे सर्व मिक्स करून आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ. आता हे मिश्रण मिक्सरला बारीक करताना त्यात दोन कप पाणी टाकून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेऊ. आता आपलं वाटण चांगलं बारीक करून झालेलं आहे, ते आता एका भांड्यात काढून घेऊया. पाच ते सहा जणांकरता आम्ही हे पाव किलो काळे वाटाणे घेतलेले आहेत. हे काळे वाटाणे आम्ही रात्रभर भिजत ठेवून सकाळी सात ते आठ शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण उकडलेल्या वा वाटाण्यांपैकी अर्धे वाटाणे वाटणासाठी काढून घेऊ. आता हे वाटाणे आपण मिक्सरला चांगले वाटून घेऊ. आता आपले वाटाणे चांगले बारीक करून झालेले आहेत. आता आपण सांबाराला फोडणी द्यायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल, अर्धा बारीक चिरलेला कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजू. त्यानंतर त्यात लसूण बारीक करून टाकू. त्यात दोन तीन तमालपत्र टाकून घेऊ. एक छोटा चमच हळद आणि चिमूटभर हिंग. त्यात दोन चमचे मालवणी तिखट मसाला टाकून घेऊ. हे सर्व चांगलं परतवून घेऊ. त्यानंतर त्यात अर्धा टोमॅटो चांगला परतवून घेऊ. आता आपल्या फोडणीला छान तेल सुटलेलं आहे.
आता आपण फोडणीमध्ये वाटण टाकून घेऊ. वाटण फोडणीमध्ये चांगलं परतून घेऊ. आता आपण त्यात उकडलेले वाटाणे टाकून घेऊ. आता आपण मिक्सरला बारीक केलेले वाटाणे तेही त्यात टाकून घेऊ. हे सर्व आपण दोन ते तीन मिनटं चांगलं ढवळून घेऊ. आता आपण ह्यात थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आता आपण ह्याला पाच ते सात मिनिटासाठी उकळ काढण्यासाठी ठेवू. आता आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार छान तयार झालेलं आहे. त्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. मालवणी पद्धतीने बनवलेलं काळ्या वाटाण्याचं सांबार तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ही आपली गोकुळाष्टमी स्पेशल काळ्या वाटाण्याचं सांबार, आंबोळ्या आणि शेगलाच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. शेगलाच्या पानांच्या भाजीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर Madhuri's kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.